दादा, किती झाले?
ताई, एकशे तीस झाली.
दादा, माझ्याकडे शंभर रुपयेच आहे.
ठीक आहे, काही विषय नाही, काही विषय.
ठीक आहे, धन्यवाद.
अरे दादा, केवढ्याला केक?
अडीचशेला आहे दादा.
अडीचशे नाही का?
हा.
अरे यार, माझ्याकडे तर दोनशे आहे.
कमी नाही होणार दादा.
हं?
अरे घे.
धन्यवाद भाऊ.
अरे, काय विषय नाही.
अरे भाऊ, काय झालं? का बरं ढकलतोय?
अरे भाऊ, पेट्रोल संपलं यार.
पेट्रोल संपलंय का? बरं, तू बस, आम्ही तुला धक्का देतो मागून.
धन्यवाद भाऊ.
हा.
दादा, तुला माहित आहे?
हा, बोल ना ताई.
आज ना माझ्याकडून रिक्षावाल्याचे एकशे तीस रुपये झाले होते आणि त्याने शंभर रुपयेच घेतले आणि काही बोलला पण नाही.
अरे, आज माझ्यासोबत तसं झालं. माझ्या गाडीचा पेट्रोल संपला होता.
हो.
तर एका मित्राने ना मला तिथपर्यंत मदत केली. पेट्रोल खूप दूर होता.
छानच मग.
अरे डी, मला आज एका माणसाने पन्नास रुपयाची मदत केली. जेव्हा माझ्याकडे केक घ्यायला पन्नास रुपये कम पडले होते, तेव्हा त्या माणसाने मला पन्नास रुपयाची मदत केली.
अरे वा, याच्यावरून एक गोष्ट कळते की आज पण माणुसकी जिवंत आहे. तसं आम्ही पण एक मित्राला मदत केली. तो गाडी ढकलत होता रस्त्याने, त्याला आम्ही पेट्रोल पंपापर्यंत गाडीला मदत दिली त्याच्या. मी तर म्हणतो, आपण न विचार करता लोकांची मदत केली ना, तर देव सुद्धा कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपली मदत नक्कीच करतो.
माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली देव.